भाजपनं शब्द पाळला असता तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते, खासदार संजय राऊतांचा दावा. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती, मात्र त्यावेळी महाविकास आघाडीच्या एका प्रमुख नेत्याने सांगितलं, एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहेत, त्यांच्या हाताखाली आम्ही काम करणार नाही, म्हणून एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत विचार होऊ शकला नाही, हे मी वारंवार सांगितलं आहे. एकनाथ शिंदे विधिमंडळ नेते झाले होते, पण महाविकास आघाडीत आज जे त्यांच्याबरोबर बसलेले आहेत ते ajitpawar आणि इतर सहकारी, तसेच दिल्लीमध्ये ज्यांनी त्यांचा नुकताच सत्कार केला ते शरद पवार यांनी स्वतः विरोध दर्शवला. या सगळ्यांची भूमिका होती, एक मेसेंजर आम्हाला चालणार नाही, एकनाथ शिंदे फार ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे वरिष्ठ नेते काम करणार नाहीत, असे मत अनेक नेत्यांचे होते. त्यांनी जर शब्द पाळला असता तर फिफ्टी फिफ्टी तेव्हाच शिंदे मुख्यमंत्री झाले असते, असा दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. त्यावेळी मुख्यमंत्री पदासाठी इतर कुठले नाव पुढे आणण्याचा प्रश्नच येत नव्हता. उद्धव ठाकरे या बाबतीत प्रामाणिक आहेत, मात्र भारतीय जनता पक्षाने आपला शब्द पाळला नाही, अशी टीका त्यांनी केली आहे.
सेनेचे.
प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे विधिमंडळ पक्षाचे नेते झालेच होते ना, पण महाविकास आघाडी आज जे त्यांच्यावर बसलेले आहेत ajitpawar व त्यांचे इतर सहकारी, ज्यांनी त्यांचा परवा सत्कार केला दिल्लीमध्ये महादजी शिंदे पुरस्कार देऊन, ते स्वतः ज्येष्ठ नेते शरद पवार, या सगळ्यांची भूमिका होती एकनाथ शिंदे चालणारच नाहीत आम्हाला, फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली आमचे लोक वरिष्ठ काम करणार नाहीत.
म्हणजे स्वतः शरद पवार यांनी उद्धव ठाकरेंना हे सांगितलं, तुम्हाला सांगितलं की आम्हाला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पद उमेदवार नको.
मी होय होय, यात चुक लपवायचं काय? तसं नसतं तर विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी एकनाथ शिंदेची निवड होऊच दिली नसती ना. जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं, भारतीय जनता पक्षावर, मी काय म्हणतो ऐकून घ्या, त्यांनी जर शब्द पाळला असता आमचा फिफ्टी फिफ्टीचा, तर शिंदेच तेव्हा मुख्यमंत्री झाले असते. प्रश्नच येत नव्हता दुसरं कोणाचं नाव असण्याचा किंवा दुसरं कोणाला पुढे आणण्याचा. उद्धव ठाकरे त्या बाबतीमध्ये अत्यंत प्रामाणिक आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांना विधिमंडळ पक्षाचं नेतं केलं, तिथेच त्यांना तो एक सिग्नल असतो तो दिलेला आहे. पण भारतीय जनता पक्षाने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला नाही. आणि काल ज्यांनी त्यांचा सत्कार केला माननीय पवार साहेबांनी आणि ajitpawar वगैरे सगळे, त्यांनी महाविकास आघाडीमध्ये त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. आम्ही यांच्यावर काम करणार नाही. नंतर बघा, नंतर जे काय घडामोडी घडत असतात, तडजोडी घडत असतात, त्या पुढल्या गोष्टी. पण आम्ही या सगळ्या गोष्टीवरती आता पाणी सोडलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.